बरेच प्रयत्न करून सुद्धा फेशिअल फॅट कमी होत नाहीये का? त्यामुळे तुम्ही वैतागलायत का? मग हा video तुमच्यासाठीच आहे, कारण या व्हिडिओमधून आम्ही तुम्हाला फेशिअल फॅट कमी करण्यासाठी काही एक्सरसाइज सांगणार आहोत, ज्यामुळे नक्कीच तुमचं फेशिअल फॅट कमी होईल. त्यामध्ये नंबर वन आहे फेस स्ट्रेचिंग डबल चिन. म्हणजेच अनेकदा हनुवटीच्या खाली चरबी वाढल्यामुळे चेहऱ्याची शोभा कमी होते. ही चरबी दूर करण्यासाठी एक सोपा व्यायाम तुम्ही करायचा आहे. त्यासाठी ताठ बसून तुमचा चेहरा मागील बाजूला तुम्हाला झुकवायचा आहे, म्हणजेच वर मान करून छताच्या दिशेने तुम्हाला पाहायचंय. आता छताकडे पाहत असताना किस म्हणजेच ओठाचं जे आपण पाऊट करतो ना, तसं करून तुम्हाला पाच सेकंद थांबायचंय. पुन्हा मान खाली घेऊन चार ते पाच वेळा तुम्हाला ही एक्सरसाइज रिपीट करायची आहे. नंबर दोन आहे बलून एक्सरसाइज. दीर्घ श्वास घेत असताना तोंडात तुम्हाला हवा भरायची आणि गाल फुग्यासारखे फुगवायचे. दहा सेकंद हवा तोंडात रोखून ठेवा. आता दहा सेकंदासाठी हवा डावीकडील गालात आणि नंतर उजवीकडच्या गालात असं दहा सेकंदासाठी धरून ठेवण्याचा प्रयत्न करा. नंबर थ्री आहे फिश पाऊट. आता तुम्ही म्हणाल हे काय आहे, तर गालावरची चरबी कमी करण्यासाठी तसंच डबल चिन म्हणजेच हनुवटीच्या खाली आलेली चरबी कमी करण्यासाठी पाउटिंग ही एक चांगली एक्सरसाइज आहे. तुम्ही अगदी घर बसल्या बसल्या दिवसातून तीन ते चार वेळा ही एक्सरसाइज करू शकता. तोंड बंद करा आणि माशाच्या चेहऱ्याप्रमाणे गाल आतल्या बाजूला खेचून घ्या. या पोजमध्ये राहून हसण्याचा प्रयत्न करा. पंधरा ते वीस सेकंद या पोजमध्ये राहा. तुम्हाला गाल आणि जबड्याच्या भागात तणाव जाणवेल. आता पोज सोडा आणि मग आराम करा. नंबर चार आहे जबड्याचा व्यायाम. जॉ लाईन चांगली करण्यासाठी म्हणजे जबड्याच्या आजूबाजूची चरबी कमी करण्यासाठी हा व्यायाम तुम्ही करू शकता. यासाठी मान वर करून छताकडे तुम्हाला पाहायचंय. वर जेव्हा तुम्ही बघत असाल तेव्हा जबडा वरच्या दिशेने खेचण्याचा तुम्हाला प्रयत्न करायचा आहे. यामुळे हनुवटी खालील तसंच मानेवरील चरबी सुद्धा कमी व्हायला मदत होते. तुम्ही दिवसातून दोन ते तीन वेळा तरी ही एक्सरसाइज करायला हवी. यामुळे तुमच्या चेहऱ्यावरील चरबी कमी होईल. शिवाय चेहऱ्याच्या स्नायूंची म्हणजे मसल्सची हालचाल झाल्यामुळे ब्लड फ्लो सुद्धा नॉर्मल होईल. सो that's all. या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगितलेल्या एक्सरसाइज तुम्हाला हेल्पफुल वाटल्या का? आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल सो लोकमत सखीचं फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत हेल्थवर पाहत असाल सो लोकमत हेल्थचं चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.